लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झालेले, आचारसंहिता लागू झालेली आहे आणि आपल्याकडे सात मे ला मतदानाचा दिवस आहे, वोटिंगचा दिवस आहे. आज दोन एप्रिल, जो पक्ष जगातला मोठा आहे, सोळा कोटी का सतरा कोटी कार्यकर्ते रजिस्टर्ड असलेला पक्ष, विश्वगुरु वगैरे हे बिरुद यांनी इतकी वर्ष जनतेच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला, त्या पक्षाला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात उमेदवार मिळू नये हे फारच आश्चर्यजनक आहे. आणि आमचीच शिवसेना, बाळासाहेब आमचेच वगैरे प्रचंड वल्गना करून, आणि आता तर उघड झालेलं आहे की इलेक्शन कमिशन कोणासाठी काम करतंय आणि करत होतं, त्यांनी ज्या रीतीने निकाल दिला जो अजून सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि कदाचित एप्रिल महिन्यात त्याचा निकालही फिरेल आणि सरकार टिकेल की नाही याबद्दल पण चर्चा आहेत राजकीय वर्तुळात. <coughs> सॉरी. अशा वेळेला ही सीट ज्या धनुष्यबाण चिन्ह वगैरे घेऊन शिवसेना नाव वगैरे जबरदस्तीने घेऊन मॅच फिक्सिंग करून थोडक्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला, म्हणजे ओरिजिनल शिवसेना असूच शकत नाही कारण जनता निकाल देईल. ओरिजिनल शिवसेना बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना कोणाची हे निकाल जनतेच्या कोर्टात लागेल. त्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टात लागला तर सोन्याहून पिवळं. तर अशा शिवसेनेला जो इथलाच उमेदवार होता ना त्यांचा, म्हणजे धनुष्यबाणाच्या शिवसेनेने त्यावेळेला दोन हजार एकोणीस मध्ये अठ्ठेचाळीस पैकी तेवीस सीट लढवलेल्या, तेवीस सीट, आणि भाजपने पंचवीस सीट लढवलेल्या. मग अशा वेळेला इथला उमेदवार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा की भारतीय जनता पक्षाचा याच्यातच वाद अंतरंग चालू आहे. आणि भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार नाही, ज्यांना आग्रह करतायत ते निवडणूक लढायला तयार नाही.
खरं म्हणजे नारायण राणे साहेब हे गेले तीस वर्ष, बत्तीस वर्ष या जिल्ह्याचे नेते आहेत. ते आरोग्याचं, आजारपणाचं निश्चितपणे वय असतं, प्रत्येकाला काय ना काय हेल्थचे इश्यूज असतात, हे मी मान्य करतो, पण स्वतःहून तयार नाही आहेत. मग निश्चितपणे बोललं जातंय की ते घाबरलेत की काय पराभवाला. मला नाही वाटत ते घाबरले वगैरे असतील त्यांच्या स्वभावाकडे बघून, पण खरोखर घाबरलेत का असं अनेक लोकांच्या मनात आहे की राणे साहेब आता पुन्हा एक अजून एक पराभव पचवू शकतील का या वयात. आणि राणे साहेब सोडून जी फक्त नावं येत आहेत ती फक्त वरवरची नावं आहेत. म्हणजे एक महिना पाच दिवस आहेत मतदानाला आणि अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाचा उमेदवारही पक्का होत नाही, निश्चित होत नाही.